तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर पी एम किसानचा सोळावा हप्ता जमा. तर आधार लिंक असलेल्या खात्यामध्ये तुमचा जो काही सोळावा हप्ता आहे तिथं जमा होणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांची यादीसुद्धा आलेली आहे त्या यादीमध्ये तुमचे जर नाव असेल तर तरच तुम्हाला पी एम किसानचा इथं सोळावा हप्ता मिळणार आहे. तर ते यादी कशा प्रकारे पाहायची आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथं आल्यानंतर तुम्हाला इथं लिस्ट दाखवेल. तर या शेतकऱ्यांनाच पी एम किसान आणि नमोचा दुसरा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर यादीमध्ये तुमचे जर नाव नसेल तर तुम्हाला पी एम किसान त्याचप्रमाणे नमोचा हप्ता इथं मिळणार नाही. सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे तुमच्या मोबाईलमध्ये. तर इथं तुम्हाला पी एम किसान टाईप करायचं आहे. तर आपण इथं पी एम किसान टाईप केल्यानंतर इथं सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहिले जी लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. त्यानंतर पी एम किसानचं जे काही पोर्टल आहे ते तुमच्या मोबाईलवर अशा प्रकारे ओपन होईल. त्यानंतर इथून तुम्ही तुमची जर के वाय सी बाकी राहिलेली असेल तर ई के वाय सी करून घ्या. जर ई के वाय सी कंप्लीट झालेली असेल तर तुम्हाला कशा प्रकारे तुमचं नाव आहे की नाही चेक करायचं आहे. तर बेनिफिशरी लिस्ट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता जी अपडेट झालेली आहे तर इथं तावी तारीख दाखवण्यात येईल सव्वीस एक दोन हजार चोवीस. त्यानंतर इथं टाईम, त्यानंतर इथं जे आहे तर आपला जो काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करून घ्या. त्याचप्रमाणे तुमचं जे काही डिस्ट्रिक्ट आहे तर मी डेमोसाठी एखादा डिस्ट्रिक्ट इथं सिलेक्ट करून घेणार आहे. तर इथं मी माझं एक डिस्ट्रिक्ट आहे तर इथून सिलेक्ट करून घेणार आहे. त्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्याचप्रमाणे तुमचं कोणता तालुका येणार आहे, त्यानंतर तुमचा जो काही एरिया आहे ते तुम्हाला इथं एरिया सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर ही जी इन्फॉर्मेशन आहे तर मी ते डेमोसाठी फिल करत आहे. त्यानंतर एखाद्या गावाचं तुमचं जे काही गावाचं नाव आहे ते इथं सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर गेट रिपोर्ट यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इथं लिस्ट ओपन होईल. तर अशा प्रकारे या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तरच तुम्हाला पी एम किसान आणि म-, स-, नमोचा हप्ता मिळणार आहे. अशीच मिळून तुम्हाला चार हजार रुपये इथं मिळणार आहे. तर अशा प्रकारे चेक करू शकता. काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.